नमस्कार मित्रांनो, तर बघा आज आहे शनिवार, तर शुभ सकाळ, शुभ शनिवार सर्वांना. तर बघा आज आहे आपण आलेलो आहे इकडं मेंढ्या चारण्यासाठी. तर बघा या अशा मेंढ्या चरत आहे. तर मस्तपैकी आज आभाळ आलेलं आहे आणि सुंदर असं वातावरण आहे. तर बघा शेजारी आहे ऊस आणि इथं चरत आहे आपल्या मेंढ्या. तर बघा आज सकाळपासून काही व्हिडिओ टाकला नाही, तर आता मेंढ्या सोडल्यात म्हणलं आत्ताच व्हिडिओ बनवून घ्यावा आणि व्हिडिओ टाकावा एक. तर बघा आपली खिलारी गाय कशी बघत आहे पाय उचलून वरती, आणि ह्या बाकीच्या मेंढ्या चरत आहेत. तर बघा तुम्हाला गाय दाखवतो. तर बघा आपली गाय खिलारी गाई, तर बघा ती पण व्हिडिओला मस्त पोज देत आहे. तर बघा खिलारी चल. तर बघा तिला असं हे बघा ते काठी आहे, तर असं काठीने तिला शिंगांच्या मध्ये खाजावल्यावर खूप छान वाटतं बरं का. आणि बघा शांत उभी राहते अशी. तर तिला रोजची अशी सवय आहे, रोज असं काठीने खाजावलं की भारी वाटतं. हे बघा गळ्याच्या खालून पण असं चोळल्यावर भारी वाटतं तिला. तिला रोजची सवय आहे असं काठीने खाजावलं का पाठीवर पण भारी वाटतं तिला. तर बघा कशी शांत उभी राहते अशी. आणि हाताने पण खाजावलं भारी वाटते तिला. तर बघा मी दाखवतो, हे बघा असे शिंगांच्या मध्ये खाजावलं का तर तिला एकदम भारी वाटतं असं. तर खूप शांत गाय आहे. हे बघा असं चोळून पण देते आणि उभी राहते. डायरेक्ट आपण जवळ आलो की उभी पण राहते. आणि तर बघा हे बघा असं सडांमध्ये पण हात घालून देते, पिळून पण देते. आणि बघा डास जास्त आहे ते रानामध्ये, तर डास लय त्रास देतात गायला. आणि हे बघा अशी ना मस्त गाई अशी आपली पिळून देते. तर तिला बारीकपणापासूनच सवय आहे अशी चोळण्याची.
तर असं चोळल्यानंतर भारी वाटतं तिला. तर बघा, हे बघा बाला वगैरे काहीच नाही आणि एकदम अशी सडांमध्ये हात घालून देते आणि खूप छान वाटतं. आणि याच्यामध्ये शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की गाईच्या पाठीवरून हात फिरवला, वशिंडावरून हात फिरवला तर भारी असतं. तर बघा आपली गाय अशी मस्तपैकी कशी चोळून देते आणि शांत उभी राहते एकदम. तिला रोजची सवय आहे, रोज सकाळी मी तिला असं पाठीवरून हात फिरवून चोळीतो चोळीत असतो आणि तोंडावरून हात पण फिरवत असतो तिच्या पाठीवरून. तर बघा, आणि बघा आपला मॉन्टी दादा आलेला आहे. तर मॉन्टी चल, मॉन्टी चल. तर बघा कसा आवाज दिल्यानंतर जवळ येतोय. आणि इकडून आपला मंत्री दादा पण आलेला आहे. मंत्री कुठं गेलते, कुठं गेलते तुम्ही दोघे पण सांगा कुठं गेलते? हा हां बघा, तर बघा मंत्री दादा गाय पुढे उभा राहिला आणि मॉन्टी दादा पण आहे इथंच. तर अशी आहे आपली गाय, खूप हुशार आहे आणि मेंढ्या पण अशा एकदम छान मेंढ्या आहेत. तर बघा मी ना आता आपली एक मेंढी आहे गौरी नावाची. तर बघा मी इकडं उभा राहतो आणि तिला आवाज येतो. तर बघा ती कशी पळत येते. गौरी, गौरी चल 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 चल, हे बघ धर. तर बघा आता गौरी गाई पुढे उभी. गौरी चल चल इकडे चल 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 चला धर धर चल. तर बघा हे बघा कशी पळत आली आता माझ्याकडं. चल ग चल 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 चल, हे बघ हे बघ धर. तिला आता गवत खायच्या नादामध्ये ती. तर चल गौरी धर, हे बघ धर धर. तर बघा हे बघा आज मी काय खिशात आणलेलं नाही आहे. तर अशी गौरी पण खूप हुशार मेंढी आहे आपली. तर मित्रांनो कसं काय वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा कमेंट करून, शेअर करू शेअर करा, कमेंट करा. आणि आपला मंत्री दादा बघा, मंत्री चल चल इकडे चल चल रे. तर बघा मंत्री दादा कसा बसलाय मस्तपैकी गवतावर. तर थांबू याच ठिकाणी. सर्वांना जय मल्हार, जय बाळूमामा, जय शिवराय. सर्वांचे धन्यवाद. सांगा कसं काय वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांना.